नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण असा विषय जाणून घेणार आहे की एक एकर शेती आणि वीस शेळ्या यामधील फरक, म्हणजे एक एक एकर शेती भारी की त्याच्यात वीस शेळ्या सांभाळलेल्या भारी, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करा म्हणतो तर जेणेकरून असे जे आपले नवीन माहितीचे व्हिडिओ येतात ते सबस्क्राईब केल्याच्यानंतर ते तुम्हाला मिळतील, तुम्हाला येतील. तर मित्रांनो बघा, एक एकर शेती भारी की वीस शेळ्या भारी, म्हणजे एक एकर शेतीमध्ये आपण वीस शेळ्या पाळू शकतो मित्रांनो. आणि त्या वीस शेळ्यांचं पालनपोषण केल्याच्यानंतर आंबा आपल्याला जी इन्कम भेटणार आहे ती इन्कम आणि आपण एक एकर शेतीमध्ये समजा एखादा ठोक माल लावला तर त्याच्यापासून मिळणारी इन्कम याच्यामधील फरक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला मित्रांनो, समोर दिसते माझ्या हा एक एकरचाच प्लॉट आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक एकरमध्ये ऊस लागवड केली होती. दोनशे पासष्ट नावाचा जो ऊस आहे, जे वाण आहे ते वाण ह्या शेतामध्ये लावलेलं होतं मित्रांनो. तर मित्रांनो, त्याला आता जवळपास आपण लागवडीपासून तर काढणीपर्यंत किती टोटल खर्च होतोय हे आपण थोडे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम वावराची नांगरणी करणे, धसणी करणे, पाळी घालणे, सारे पाडणे, रोटर मारणे हे तर खर्च आहेच. हा आपला समजा आपण बैलाकडून करू शकतो, आपल्याकडे जर बैलजोड असेल तर बैलाकडून करू शकतो किंवा ट्रॅक्टरकडून करू शकतो. स्वतःचा ट्रॅक्टर असेल तर आपल्याला मित्रांनो त्याच्यामध्ये डिझेल घालून तो आपला असतो. आणि समजा तो जर भाड्याचा लावला तर एक हजार रुपये तास आहे मित्रांनो. आता तास दोन तास जरी मित्रांनो त्याच्यामध्ये जर ह्या दो एक एकर शेतीमध्ये ट्रॅक्टर जर हाकला तर दोन अडीच हजार रुपये, दोन एक हजार रुपये एक तासा, एक एक तासाचे एक हजार रुपये सहज होतात. समजा रोटर एक तास गेला, धसणी वगैरे सारा पाडणे एक तास, म्हणजे हे दोन एक हजार रुपये तुमचं त्याच्यामध्ये निघून जाऊ शकतात. तर मित्रांनो हे जाऊ द्या, हे आपण समजा सोडून देऊया. पहिली प्रथम समजा आपण एक एकरामध्ये ऊस लावला तर त्या एक एकराला लावण्यापासून तर काढणीपर्यंत किती खर्च येतोय ते पण आपण पाहूया. तर मित्रांनो, साधारणपणे एक एकर ऊसामध्ये तुम्हाला जर लागवड जर करायची म्हटलं तर चार ते पाच हजार रुपये एकर मित्रांनो मजूर लावण्यासाठी घेतात रोज.
म्हणजे चार ते पाच हजार रुपये एकरी ऊस लागवड चालू आहे. तर मित्रांनो, हे उघड उघड तुमचे पाच हजार रुपये त्या ऊसासाठी खर्च होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी कुठून तरी विकत बेणं आणावं लागणार आहे. ते जर एक गुंठा घेतलं तुम्ही, एक गुंठ्यामध्ये एक एकर रान लागू शकतं चांगला ऊस जर असेल तर तिथं तुम्हाला पाच सहा हजार रुपये गुंठा लागणार आहे. म्हणजे दहा हजार रुपये तुमचा उघड खर्च झाला लागवडीचा, ऊसाचा, बेण्याचा. त्याच्यामध्ये मग तुमचं पाणी भरणं असेल, खुरपणी असेल, खत मारणी असेल, त्याच्यामध्ये तुम्ही एक दोन ढोस खताचे वगैरे दिले, शेणखत वगैरे वापरलं तर हा तुमचा दहा वीस हजार रुपये वीस हजार रुपये खर्च मित्रांनो पाणी भरण्यासहित आणि खतासहित हा वीस हजार तो दहा हजार म्हणजे असं जवळपास चाळीस एक हजार रुपये खर्च तुमचा वाकडा तिकडा एक एकर ऊसासाठी होऊ शकतो. हे आपण प्रॅक्टिकल मी सांगत आहे. तर मित्रांनो, हा झाला तुमचा वीस हजार आपलं चाळीस हजार रुपये तुमचा एक एकराला लागवडीपासून तर काढेपर्यंत ऊसाला येणारा खर्च. आणि बरं समजा आता ऊस काढणीच्या आल्यानंतर एक एकरामध्ये साधारणपणे तुम्हाला मित्रांनो किती उत्पन्न निघू शकतं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. साधारणपणे कितीही चांगला रगील ऊस जर आला तर सत्तर टनाच्या आसपास ऊस एकरामध्ये निघतो. आणि समजा तो सत्तर टन ऊस तुमचा तीन हजार रुपये टनाने गेला तर तुमचे जवळपास मला वाटतंय दोन लाख दहा हजार रुपये असं काहीतरी त्याचं इन्कम मिळते. तर मित्रांनो, दोनशे पासष्ट ऊस जर लावला तर आपल्याला तुम्हाला सांगतो तो ऊस काढी काढायला जवळपास चौदा पंधरा सोळा महिने लागतात, तेव्हा तो ऊस तोडणीला येतो आणि तेव्हा त्याला कारखाना तोडतो. तर जवळपास तुम्हाला सांगतो दोन लाख दहा हजार रुपये तुमचं इन्कम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे. तर ते चाळीस हजार रुपये दोन लाख दहा हजारामधून जर तुम्ही वजा केलं तर एक लाख सत्तर हजार रुपये तुम्हाला त्या ऊसापासून मिळालेला नफा आहे. बरोबर आहे मित्रांनो, लक्ष देऊन मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान सुंदर माहिती आहे. तर हे झालं एक एकर ऊस लावलेलं आपण शेताचं पीक आणि त्याच्यापासून मिळालेलं आपल्याला उत्पन्न. तर आता एक एकरामध्ये आपण वीस शेळ्या मित्रांनो पाळू शकतो आणि वीस शेळ्यांनासुद्धा त्यांचे दोन व्यातं व्हायला जवळपास पंधरा सोळा महिने लागतात. तर या पंधरा सोळा महिन्यामध्ये वीस शेळ्यांचं किती इन्कम मिळू शकतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा, सुरुवातीला शेळ्या तुमच्या घरच्या असतील किंवा तुम्ही विकत जरी घेतल्या असतील तर साधारणपणे सद वीस शेळ्यांचा वार्षिक उत्पन्न किती निघतं तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. साधारणपणे समजा तुम्ही वीस शेळ्या विकत जरी घेतल्या तर पंधरा हजारांनी वीस शेळ्यांचं तुमचं तीन लाख रुपये मित्रांनो इन्कम मिळालं तुम्हाला. तीन लाख रुपये तुमचे खर्च होणार आहे.
पंधरा हजारांनी जर समजा तुम्ही वीस शेळ्या घेतल्या तर मित्रांनो तुमच्या त्या वीस शेळ्यांचा तुम्हाला तीन लाख रुपये तुमचा खर्च होणार आहे. आलं लक्षात तुमच्या? तर समजा तीन लाख रुपये तुमचा खर्च झाला तर त्या शेळ्या तुमच्या ज्या वीस शेळ्या आहेत त्या एका वेळेस जर खाली झाल्या मित्रांनो तर त्यांना जवळपास चाळीस पिल्ले होणार आहेत. आणि चाळीस पिल्ले तुमचे मित्रांनो सात हजारांनी जरी गेले तरी सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक वीस, सात चौक अठ्ठावीस, दोन लाख ऐंशी हजार रुपये तुमचं आठ महिन्यामध्ये तुम्हाला त्या शेळ्यांचं इन्कम मिळणार आहे. आठ दु आठ महिन्यामध्ये आठ दोन्ही सोळा, बारा महिन्याचं जर काढलं मित्रांनो तर तुम्हाला त्या शेळ्यांपासून चार लाख. तर मित्रांनो तेच जर तुमचं सोळा महिन्यामध्ये दोन लाख ऐंशी आणि दोन लाख ऐंशी असं तुमचं जवळपास पाच लाख आणि चाळीस हजार रुपये तुम्हाला उत्पन्न मित्रांनो एक एकरामध्ये पाळलेल्या शेळ्यांपासून मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचे साडेपाच लाख रुपये झालेले आहे. तर साडेपाच लाखामध्ये चाळीस हजार रुपये तुम्ही त्या शेळ्यांचा मेंटेनन्स धरा. मेंटेनन्स काय? खुराक, नवीन चारा लागवड, त्याच्यामागे तुम्हाला सांगतो त्यांचा आजार. तुम्हाला समजा एक एकरामध्ये तुम्ही जो माल केला आहे त्या मालाला समजा रोगराई, औषध, अमकं तमकं, हा चाळीस हजार रुपये तुम्ही खर्च वर्षाचा आरामशीर ते त्याच्यामध्ये धरू शकता. आलं लक्षात? तर तुमचं पाच लाख रुपये जे तुम्हाला इन्कम भेटलं त्याच्यातला चाळीस हजार रुपये तुमचा तो वजा झालेला आहे. खाली तुम्हाला पाच लाख रुपये शिल्लक राहिले. पाच लाखामध्ये तुमच्या ज्या तीन लाखाच्या शेळ्या झाल्या होत्या त्या तीन लाखाच्या शेळ्यां तुमच्या वजा करा, खाली तुम्हाला दोन लाख रुपये नफा भेटलेला आहे. आलं लक्षात? दोन लाख रुपये तुम्हाला नफा हा वीस शेळ्यांपासून भेटलेला आहे आणि तुमची जे खूट होता शेळ्यांचा तोही जाग्यावरती राहिलेला आहे. आलं लक्षात? मग जवळजवळ तुम्ही विचार करा, एक एकर शेतीपासून तुम्ही जर वीस लावला, ऊस लावला तर ऊसापासून तुम्ही जवळपास खर्च अर्च जाऊन एक लाख सत्तर हजार रुपये कमवू शकता. आणि त्याच एक एकरामध्ये जर तुम्ही वीस शेळ्या पाळल्या तर तुमचा टोटल सगळा खर्च अर्च जाऊन तुम्हाला दोन लाख रुपये इन्कम मित्रांनो शिल्लक राहिलेला आहे. याचं आपण तुम्हाला मी हे कॅल्क्युलेशन व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवलेलं आहे. समोर दिसत आहेत माझ्या ह्या वीस शेळ्या आहेत आणि ह्या वीस शेळ्या माझ्या मित्रांनो फिरिस्ती शेळीपालन आहे. तर समजा आता तुम्हाला फिरायला रान वगैरे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचं नियोजन करू शकता. एक एकर जर तुमची शेती असेल तर त्याच्यामध्ये दहा गुंठ तुम्ही मेथी घास लावू शकता, दहा गुंठ तुम्ही दसरथ घास लावू शकता, त्याच्यामध्ये दहा गुंठ तुम्ही शेवरी वगैरे लावू शकता, सुबाबळ लावू शकता. अशा पद्धतीचं जर तुम्ही मित्रांनो चारा नियोजन जर केलं आणि राहिलेल्या दहा गुंठामध्ये तुम्ही दुसरं काही पण करू शकता, दुसरा कोणताही चारा करू शकता, कोणतेही सुपर नेपियर, भरपूर गवतं आहेत, भरपूर चारे आहेत. तर अशा पद्धतीचं मित्रांनो जर एक एकर शेळी शे शेतीमध्ये जर तुम्ही शेळीपालन जर केलं तर मित्रांनो तुमच्या एक एकर शेतामध्ये जे तुम्ही ऊसाचं पीक घेणार आहे, सोयाबीनचं पीक घेणार आहे, मुगीचं पीक घेणार आहे, कपाशीचं पीक घेणार आहे, त्याच्यापेक्षा तुमच्या ह्या वीस शेळ्या मित्रांनो तुम्हाला जास्त इन्कम देऊ मिळवून देणार आहे. आणि त्याचं कॅल्क्युलेशन गणित मित्रांनो मी तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर माझा एकच मुद्दा हा सांगण्याचा म्हणजे एक एकर शेतीला वीस शेळ्या आज भारी आहेत. तुम्हाला ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पटलं असेल. जर तुमच्याकडे एक एकर शेती असेल, त्याच्यामध्ये तुम्ही जर हे ब्रा बाकीचे माल करत असेल, कोणी सोयाबीन करत असेल, कोणी कपाशी करत असेल, तर कपाशी समजा तुम्ही ऊसासारखं जरी पीक त्याच्यामध्ये घेतलं तरी ऊसाला मित्रांनो जवळपास पंधरा सोळा महिने तुटायला लागतात, लवकर तुटत नाही तो, कारण तो आणि परिपूर्ण ऊस झाल्याशिवाय कारखाना त्याला तोडत नाही. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. तर खूप छान सुंदर कॅल्क्युलेशन मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो नक्की आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायचा आहे. आणि असेच आपले मित्रांनो माझे माहितीपूर्व व्हिडिओ आपल्याला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. या पाठीमागेसुद्धा मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की आपण पाहू शकता. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की जरूर एक कमेंट करून सांगायचं आहे. एक एकर शेती भारी की त्याच्यामध्ये सांभाळलेल्या वीस शेळ्या भारी, याचं गणित आणि याच्यामधील फरक मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ठीक आहे असो मित्रांनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मनापासून मी तुमचा आभारी आहे. तर माझे असेच पुढील नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत येत राहतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ठीक आहे असो, जय हिंद, जय महाराष्ट्र.